विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी मांडलेला प्रस्ताव एकमतानं मंजूर. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. महसूल विभागाअंतर्गत सर्वसामान्य जनतेची रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान सुरू करण्यात येणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. अलाहाबाद उच्च न्यायालयानं अल्पवयीन मुलीवरील अत्याचारासंदर्भात दिलेल्या वादग्रस्त निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. न्यायाधीशांच्या अभद्र टिप्पणीवरही व्यक्त केली तीव्र नाराजी. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानावर सीबीआयचे छापे. वित्तीय व्यवहारांमध्ये सुरक्षितता, पारदर्शकता आणि समावेशकता याबाबत भारताच्या प्रयत्नांचं एफ ए टी एफच्या अध्यक्षांनी मुंबईत आयोजित परिषदेत केलं कौतुक. भारतानं विकसित केलं पहिलं स्वदेशी एम आर आय यंत्र ऑक्टोबरपर्यंत नवी दिल्लीतल्या एम्समध्ये चाचणीसाठी उपलब्ध होणार. खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरूच. चौदा सुवर्णपदकांसह एकूण छत्तीस पदकं पटकावत महाराष्ट्र पदकतालिकेत पाचव्या स्थानी. आणि दक्षिण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काल अवकाळी पाऊस, तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा चाळीस अंशांवर.